नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, तुम्हाला माहित आहे का, सरकारी योजनांसाठी आता शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी बांधवांना फार्मर युनिक ID AgriStack बनवणे आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकरी बांधवांकडे ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत आपले शेतजमीन आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. अन्यथा शेतकरी बांधवांना PM किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाही. म्हणून राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना आपले शेतजमीन आधारशी संलग्न करून फार्मर ID बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. राज्यातील एकूण 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांनी यामध्ये नोंदणी होणार आहे. प्रत्यक्ष शेतकरी बांधवाला आपल्या नावावर असलेले सर्व शेतजमीन आपल्या आधारशी संलग्न केल्यानंतर त्यांना एक विशिष्ट क्रमांक मिळणार आहे. त्यालाच फार्मर युनिक ID असं नाव देण्यात आले आहे. या विशिष्ट क्रमांकाचा उपयोग भविष्यात शासकीय योजनांचा आणि इतर कृषी संबंधित कामासाठी होणार आहे. या संदर्भात प्रत्येक तहसील कार्यालयात तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकांची बैठक घेऊन त्यांना शेतकरी ओळखपत्र बनवण्यात बाबत प्रशिक्षण देण्यात आले आहे. बांधवांनो, फार्मर ID card याचे फायदे काय आहेत ते आपण जरा जाणून घेऊ. बांधवांनो, केंद्र व राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा सहज लाभ. बांधवांनो, हे जर तुम्ही कार्ड काढलं तर तुम्हाला